काल आहे ना त्रिपुरारी पौर्णिमा होती. प्रत्येक भागामध्ये सेलिब्रेट करायची पद्धत वेगवेगळी असते. तशी माझ्या मम्मीच्या गावी आणि पप्पांच्या गावी ना सेलिब्रेट करायची पद्धत सेम सेम असते. म्हणजे आमच्या इथे ना नाथ महाराजांचं मंदिर असतं ना, त्याची पूजा करतात, त्याला बसवना असं बोलतात. शक्यतो लाकडी मिळतो, पण मम्मी प्रत्येक वर्षी मातीचा बनवते. तिला मातीने बनवलेलाच आवडतो आणि तिला खूप छान चांगल्या पद्धतीने बनवता येतं ते मंदिर. लातूरच्या इथे उजनी आहे ना, तिथे या दिवशी यात्रा असते, खूप मोठी यात्रा असते. तर मम्मी प्रत्येक वर्षी लहान असताना जायची. मग तेच सांगत होती मम्मी की आम्ही असं असं करायचं, तसं तसं करायचं. तर मी ना जशी लहान आहे ना तेव्हापासून बघते मम्मी ना गुरु नानक जयंती दिवशी ना असं छान असं मंदिर बनवते, याला बसवना असं म्हणतात. आणि आमच्याकडे ना रात्री याची पूजा करतात आणि लहान मुलांना पण आहे ना खूप चा म्हणजे छान असं तयार करतात आणि याच्या साईडला असे फुगे बिगे लावतात आणि मस्त पूजा करतात. ती पूजा मी शेवटी दाखवते तुम्हाला. तर हे मंदिर बनवताना ना परी आणि लावण्या पण बघत होत्या कसं बनवायचं, काय बनवायचं. लहान मुलांना पण समजलं पाहिजे आपल्याकडच्या सगळ्या पद्धती, सण वगैरे कसं आपण सेलिब्रेट करतो. मम्मीने खूप मस्त मंदिर बनवलं आणि मंदिराच्या इथं डिकमल असते बघा, ज्याच्यामध्ये आपण दिवे लावतो, तर ते सुद्धा बनवलं. आणि मंदिरामध्ये यायचा जायचा रस्ता असतो ना, तो पण मम्मी बनवत होती. तर परी आणि लावण्या बघत होते की हे काय बनवतेस तू, आम्ही याच्यामध्ये येऊ जाऊ शकतो का? तर त्यांचं असं चाललं होतं डिस्कशन. मम्मी मंदिर बनवताना ना त्या दोघींना खूप छान मज्जा येत होती की काय बनवते आई ही. तर महादेवाची पिंड पण बनवली आणि याच्यामध्ये नंदी ठेवतात आणि रात्री ह्याची छान अशी पूजा करतात. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.